महाराष्ट्र राज्यात सांगली जिल्ह्यात कसबे डिग्रज हे माझे गाव. या गावात राहणारी मी इयत्ता चौथीची विद्यार्थिनी रिया अमित शिंदे तुमच्या पुढे विषय मांडत आहे. माझे गुरु. आई माझा गुरु, आई कल्पतरू, सौख्याचा सागरू आई माझी. आपण असे म्हणतो की आपली आई आपला पहिला गुरु आहे. शिक्षकही आपले गुरु आहेत. आई जसे आपल्यासाठी झटत असते तसे शिक्षक आपल्यावर चांगले संस्कार व्हावे, आपण मोठ्या मोठ्या पदावर जावे, आपण आपल्या पायावर खंबीरपणे उभे राहावे याच्यासाठी झटत असतात. काही मिळत नाही या जगात मेहनत केल्याशिवाय, काही मिळत नाही या जगात मेहनत केल्याशिवाय. स्वतःची सावली मिळत नाही उन्हात गेल्याशिवाय, स्वतःची सावली मिळत नाही उन्हात गेल्याशिवाय. पण शिक्षकांची सावली मिळते न न मेहनत केल्याशिवाय, पण शिक्षकांची सावली मिळते न मेहनत केल्याशिवाय. कुंभार ज्याप्रमाणे मातीच्या गोळ्याला सुंदर आकार देऊन मडके घडवतो, त्याचप्रमाणे शिक्षक विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्वाला सुरेख आकार देण्याचे महान कार्य करतात. आपले गुरु म्हणजे आपले शिक्षक, आपले गुरु म्हणजे आपले शिक्षक असतात, आपले शिक्षक असतात. मला जास्त भावलेले माझे गुरु म्हणजे Nilesh Kamble सर. विद्यार्थ्याच्या कलागुणांना वाव देण्याचे महान कार्य शिक्षक करतात. शिक्षक हे ज्ञानाचे भांडार आहे. म्हणून विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला आपल्या आई वडिलांप्रमाणे शिक्षकांचीही गुरु मानली पाहिजे. शिक्षकांची आज्ञा पाळली पाहिजे. शिक्षकांचा आदर केला पाहिजे. शिक्षकांची आज्ञा पाळली पाहिजे. तसेच आपण देशाचे एक आदर्श नागरिक बनू शकतो. धन्यवाद.